हॅलो गाईज, आज मी तुम्हाला <laughs> अयो हा, म्हणलं जरा नाक लय मोठं दिसायला लागलंय, चिमटा लावून लावून बघू जरा चपट होतंय का. पण नाही बाबा, चिमटा लावलाय तर मी वर पोचायची, पण नाक काय माझं चपट होणार नाही. तर आज मी खूप दुःखी आहे, एवढी दुःखी आहे तुम्हाला काय सांगू मी. मला म्हणजे ना कोणाशी बोलायची इच्छा नाही, काय करायची इच्छा नाही, लय टेन्शन आहे. तर मला आज एका माणसाने एवढं सुनावलंय, एवढं सुनावलंय सांगते. म्हणजे एक जण मला आला आणि असं बोलला. एक जण कोण आहे ते तुम्ही अंदाज लावू शकता. म्हणजे माझी पार लायकी काढली हो. मला बोलतं तुला 5 पैसे कमवायची लायकी नाही तुझी आणि तू आम्हाला माझ्याशी भांडते वगैरे असं. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, मी पैसे नाही कमवू शकत? नाही कमवू शकत का पैसे? म्हणजे कोणी पण येणार आणि तुम्हाला आपलं म्हणजे मला नाही सहन झालं आज. म्हणजे कसं बोलले मला एकदम असं, म्हणजे तुम्हाला काय सांगू मी. म्हणजे एका एका गोष्टीची जर एखादा माणूस आपल्याला किंमत काढून सांगत असेल तर कसं वाटेल तुम्ही सांगा. मी घरात आहे, माझ्या 2 पोरी सांभाळतीये आणि मी म्हणजे याचा अर्थ मी निकम्मी झाली, मी पैसे नाही कमवू शकत. जे लेकरू मी ह्यांचं आज सांभाळते तेच जर उद्या दीपिका पादुकोणला एखादं लेकरू झालं आणि ते सांभाळणारी बाई कोण ठेवली तिने, तर मला वाटतं ती व्यक्ती जवळजवळ 50 ते 60 हजार का 1 लाखसुद्धा पैसे कमवेल एक लेकरू सांभाळायचं. आणि हे लोक आपली इज्जत काढतात की तू घरात बसून काय करते, लेकरच तर सांभाळायचं काम करते. मला ना आता ह्या गोष्टी सहनच होत नाही आहे. मला माझी ना माझं पण एज्युकेशन झालेलं आहे, मी सुद्धा म्हणजे मला पण थोडंफार नॉलेज आहे, असं नाही आहे की नाही आहे. पण जसं लग्न झालं आहे तसं मी ह्या 4 भिंतीत अडकून बसली आहे. मला माहिती आहे मी जॉब नाही करू शकत, मला 2 मुली आहेत. तर मी पहिल्यापासून ठरवलं आहे की जेव्हा पण माझ्या मुली थोड्याफार मोठ्या होतील तर मी एखादा बिझनेस टाकेन. बिझनेस म्हणजे काही पण असू शकते. मी एखादी मेस चालवेन किंवा एखादं किराणा मालाचं दुकान टाकल किंवा एखादी लेडीज शॉपी टाकल किंवा साड्यांचं शॉप टाकल. मी अजून असं माइंडमध्ये काय टाकल हे फिक्स नाही केलं, पण मी एखादं शॉप टाकलं तर कमीत कमी मी माझ्या 2 मुली बघत बघत ते काम करू शकते, घर सांभाळत सांभाळत ते काम करू शकते, असं मी फील करते. जर मी एखाद्या ठिकाणी जॉब वगैरे करते तर तो पण माणूस असाच मला वरचा जो कोणी सिनियर असेल तो मला कामाला घेऊन प्रेशर देणार, लायकी काढणार.
नाही आपल्याला ते सहन होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलींकडे दुर्लक्ष होणार त्या गोष्टीमुळं. तर माझी तर इच्छा आहे की मी एखादा बिझनेस चालू करावा, पण त्यात ते जो व्यक्ती आपल्याला बोलतोय की तू 5 पैसे कमवायची तुझी लायकी नाही आहे, तो व्यक्ती आपण घराच्या बाहेर पडून 5 पैसे कमवण्यासाठी जर तुम्हाला सपोर्ट नाही करू शकत, तर त्या व्यक्तीचा अधिकार नाही आहे तुम्हाला बोलायचं की तू 5 पैसे कमवायच्या, 5 रुपये कमवायच्या लायकीची नाही आहे म्हणून. हे चुकीचं आहे. म्हणून कोणी पण जर एखाद्याला कमवत नसेल एखादा व्यक्ती, काही त्याची मजबुरी आहे म्हणून कमवत नाही आहे, नाहीतर एखादं असं साधं काम जरी करायला गेली एखादी लेडीज, दोन घरी धुणं भांड्याचं जरी काम केलं तरी ती लेडीज कमवू शकते. पण प्रत्येकाच्या सिच्युएशन, वेळ सगळ्या गोष्टी ठरवते की तिने कुठलं काम केलं पाहिजे, कुठलं काम नाही केलं पाहिजे. तर माझी तर स्ट्रॉंगली इच्छा आहे की मी एखादा बिझनेस चालू करावा, छोटा. मी खूप मोठं असं टाटा बिर्ला अंबानीसारखं नाही बोलत आहे. एक बिझनेस माणसाला पटकन क्लिक होतं, म्हणजे काही पण मेसचं म्हणा किंवा माझ्या तर डोक्यात आहे की एखादं शॉप टाकावं, पण जरी शॉप टाकायचं झालं तरी त्याला भांडवल लागतं. ते भांडवल कुठून येणार? तर तुमच्या माझ्यासारखे लोक मला कमेंटसुद्धा करतात की काहीतरी कामधंदे करा, कामधंदे करा. माझ्यासारख्या किती सारी लेडीज अशा आहेत की ज्यांना काय ना काय करायचं आहे पण त्यांच्याकडे भांडवल नाही आहे, त्यांच्याकडे ऑपॉर्च्युनिटी नाही आहे, त्यांना घर सांभाळून सुद्धा त्यांच्यामध्ये जिद्द आहे की मला काहीतरी केलं पाहिजे, मला माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे, पण त्यांना कोणीही सपोर्ट करणारं नाही आहे. तर माझ्या डोक्यामध्ये अशा बऱ्याचशा कल्पना आल्यात, त्या कल्पना मला तुम्हाला शेअर करायची सुद्धा इच्छा आहे. तर मी ह्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सगळ्या कल्पना नाही सांगू शकत, सगळ्या आयडियाज नाही सांगू शकत. स्पेशली मला लेडीजसाठी खूप असं म्हणजे माझं स्वतःसाठी आणि माझ्यासारख्या बऱ्याचशा लेडीजसाठी ना खूप असं एक सॉफ्ट कॉर्नर आहे मनामध्ये माझ्या, आणि तो मी आज किंवा उद्या व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहे त्या रिलेटेड. तर कोणीही, मला असं वाटतं की कोणीही एखादी जर House wife आहे, एखादी जर तिच्या फॅमिलीसाठी मुलांसाठी काम नाही करू शकत, तर तिला प्लीज कृपया सुनवू नका की तू काय करते घरी बसून, तू 5 रुपये कमवायची सुद्धा तुझी लायकी नाही. हे असे शब्द नका यूज करू. हे मी स्वतः फील करते आता, म्हणून मला ना खूप असं म्हणजे वाटतं की एक लेडीज पण भरपूर काही करू शकते. तर मी हे माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे तुमच्यासमोर. तर मला कमेंट करून सांगा की मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवावा की नाही बनवावा, तर सांगा मला कमेंट्स करून.